जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा असा चार चरणाचा सेवेसाठी निवडलेला उत्कृष्ट अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुढे सारखा सगळ्यांनी. महाराज सांगतात, सार आणि असार याचा ताबडतोब विचार करा व विठोबाचे नाम कंठात धरा, कारण त्याच्या चिंतनाने सर्व संकटे नाहीशी होतात व दुर्घट असा भवसागर नाहीसा होतो. आपल्याला मानवाचा जन्म प्राप्त झाला आहे. वाचेने नामाचे स्मरण करा, रात्रंदिवस हाच नेम धरा. जर वाचेने नामाचे स्मरण केले तर कोटी कुळे पवित्र होतील. माझे बाबा व सर्व सहकारी मंडळी, तुमच्या आशीर्वादाने हे पाचवे वर्ष चालू आहे. या पाचव्या वर्षी माझी कीर्तनरूपी सेवा करण्याचा योग, आता योग म्हणणे हे या, पण जसं मला घडलं तसं मी तुमच्या समोर सांगायले. हे योग मला प्राप्त झाला. मृदुंगाचार्य असतील, टाळकरी मंडळी असतील, दिंद्रुड नगरीतले भजनी मंडळ असतील, जवळ्यामधले विठ्ठल महाराज पांचाळ असतील, वाघ महाराज असतील, काशीनाथ अण्णा असतील, आमचे आजोबा पण असतील, त्यांचं नाव माहीत नाही पर ठोंबरे आमचे आजोबाच. सर्व गायनाचार्यांच्या चरणी, मृदुंगाचार्यांच्या चरणी नतमस्तक होऊन इथंच एवढाच परिचय सांगते तुम्हाला, कारण आता घरचंच सगळ्यांचाच कार्यक्रम आहे हा. मग घरच्यानीच एवढा परिचय सांगायचा म्हणल्यास कसं आहे, म्हणून एवढाच परिचय सांगून इथंच थांबते. कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. महाराज माणसाच विचार करण्यास सांगतात, कारण देवाने विचारशक्ती फक्त मानवास दिली आहे. विचारामुळे माणसाचा विकास होऊ शकतो. पशु पक्ष्यांना विचारशक्ती अल्प आहे, ते फक्त आहार, निर्धा, भय, मैथून या चारच गोष्टीचा मर्यादित करतात. पण मनुष्य योनी यापुढे जाऊ शकते, पण कोणता विचार करायचा याकरिता अनेक ग्रंथ निर्माण झाले आहेत. उदाहरणार्थ विचारसागर, विवेक चुडामणी, गाथा, ज्ञानेश्वरी, गीता, भागवत या ग्रंथामध्ये विस्तृत विचार सांगितला आहे. भगवंत अर्जुनास विचार सांगतात माऊलींच्या भाषेत. आधींची विवेकाची गोटी परी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेटी आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. ज्ञानेश्वरी हा माऊलींचा सर्वात मोठा ग्रंथ आहे. त्यात सर्व प्रकारचा विचार सांगितला आहे. जगातील सर्व प्रश्नांची उत्तरे ज्ञानेश्वरीमध्ये सापडतात. परमार्थ कसा करावा हा विचार आहेच, पण संसार कसा करावा हाही विचार माऊली सांगतात. किंबहुना हे ग्रंथ म्हणजे विवेकाचे उद्यान आहे. आता अवधारा कथा गहन, जे सकळ कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरूंचे. आता आपण एखाद्या बागेत उद्यानात फिरायला गेल्यास तिथं अनेक प्रकारची झाडी वेली पाहतात.
त्याचप्रमाणे या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये विस्तृत विचार सांगितला आहे. माऊली म्हणतात, जे सारसार विचार करतात त्यांना संत म्हणावे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणी केजी. ज्याच्या जीवनात विचार नाही त्याच्यात व कावळ्यात काहीच फरक नाही. आगावंता का वडलिया, साजूक का सडलिया, विवेकू कावळिया नाही जैसा. तुकाराम महाराज सांगतात, जे विचार करत नाही त्यास गाढव समजण्यास काहीच हरकत नाही. विचार नाही नरखर तो तैसा, वाहे ज्ञानपाठी भार लगड जैसा. आता यामध्ये तीन गोष्टी तयार होतात. पहिली गोष्ट म्हणजे काही गोष्टींचा विचार कधीच करायचा नाही, याला अनावश्यक गोष्ट म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे काही गोष्टींचा विचार कधी कधी करायचा. तिसरी गोष्ट म्हणजे काही गोष्टींचा विचार सतत करायचा. आता पहिली गोष्ट म्हणजे काही गोष्टींचा विचार कधीच करायचा नाही, याला अनावश्यक गोष्ट म्हणतात. आता आपण इथं बसल्या बसल्या काय पण विचार करतो, बाई आता ताई उभं राहिलं कीर्तनाला, थर थर तर होईल, आता कसं कीर्तन होतंय काय माहित. आपल्या डोक्यात वेगळाच विचार चालू असते. कुणी कुणी म्हणतं आता घरून तर आले, कुलूप लावले का नाही काय माहित. डोक्यात वेगळाच विचार चालू असते. आपल्या तुमचं शरीर इथं असतंय पण मन आपलं दुसरीकडेच पांगलेलं असतंय. एक दृष्टांत सांगितलं आहे. एका गावात डॉक्टरच्या हाताखाली शिकलेला मात्र औषधाचा अभ्यास झालेला झालेला पण डिग्री नसणारा पण हात गुण चांगला असणारा एक गावठी डॉक्टर राहत होता. आता शेतकऱ्याचा मुलगा चांग होता म्हणून त्याच्याकडे एक म्हैस होती दुधाकरिता. त्या म्हशीचे शिंगे फार चांगले होते. ते रोज औषध देताना विचार करायचा की आपण जर या म्हशीच्या शिंगास धरून म्हशीवर बसलो तर किती मजा येईल, असा विचार ते औषध देताना रोज करायचा. पण लोक काय म्हणतील याचा पण विचार त्याच्या मनात यायचा. असंच एक वर्ष होऊन गेलं, 2 वर्ष निघून गेले. त्याने हा विचार केलाच की लोक काही म्हणत आपण हा विचार करायचा म्हणजे करायचा. दुसऱ्या दिवशी आंघोळ केली, पांढरे वस्त्र घातले, म्हशीचे दावे सोडून म्हशीवर बसला. गावातून जात असताना त्याला बरे वाटले, पण म्हशीवर बसलेला पाहून लोक हसू लागले. गल्लीत गर्दी झाली, म्हैस बुजली, पळायला लागली. डॉक्टरला वाटलं आता आपण पडणार. डॉक्टरला वाटलं आता आपण पडणार. ती लगेच ओरडू लागला, वाचवा, धावा धावा, वाचवा. गावातील तरुण मुले काट्या घेऊन मागे लागली. गावातील तरुण मुले काट्या घेऊन मागे लागली. गावाच्या बाजूस एक मोठे तलाव होते, त्या तलावामध्ये म्हैस घुसली. डॉक्टर पडला, थोडा मार लागला, पण पोहता येत होता म्हणून कसा तरी काठावर आला. काठावर सरपंच, गावातील तरुण मंडळी सर्वजण होती. सरपंच म्हणाला, डॉक्टर साहेब, तुमच्यासारख्या माणसाने ही गोष्ट विचार करून करायला हवी होती. डॉक्टर म्हणाला, सरपंच, एक वर्ष नाही, 1.5 वर्ष नाही, 2 वर्ष झाला हाच विचार करत होता. तुकाराम महाराज म्हणतात, असा निरर्थक विचार करून काय उपयोग, यामुळे वेळ वाया जाते व फजिती होते.
विचार करिता वाया.